shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
अक्षयतृतीया हिंदू धर्मातील अत्यंत शुभ सण असून हा दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवसाला विशेष महत्त्व आहे. यंदा 30 एप्रिल म्हणजेच बुधवारी आली आहे अक्षय तृतीया. हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षयतृतीया हा सण साजरा केला जातो. या दिवशी शुभ कामाची सुरुवात, पूजा आराधना, जप तप, दान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. तसेच या दिवशी सोने, चांदी, वाहन, प्रॉपर्टी खरेदी करण्याला शुभ मानले जाते. 30 एप्रिल रोजी सकाळी 5:41 पासून ते दुपारी 2:12 पर्यंत सोने खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त असेल. तसेच जर तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर अक्षय तृतीयेला तुम्ही मातीची किंवा पितळेची भांडी किंवा पिवळी मोहरी देखील खरेदी करू शकता. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने त्यांची कृपा या दिवशी मिळते आणि घरात सुख शांती येते, समृद्धी मिळते. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना अक्षय पात्र भेट दिले होते. यामुळे त्यांना आपल्या प्रवासात उपाशी राहावे लागले नाही. कारण अक्षय या शब्दाचा अर्थच आहे अविनाशी, म्हणजेच कधीही न संपणारा. यामुळे हा दिवस पवित्र मानतात, कारण या दिवशी खरेदी केलेली वस्तू शुभ परिणाम देते, आयुष्यात भरभराटी घेऊन येते. विश्वाचे रक्षण करते भगवान विष्णू यांना समर्पित हा शुभ दिवस आहे, जो त्रेतायुगाची सुरुवात दर्शवितो. हा दिवस परशुराम जयंती म्हणून साजरा केला जातो, जो भगवान विष्णूंचा 6वा अवतार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेला भांडं दान करणं शुभ मानलं जातं. या दिवशी तुम्ही कलश किंवा भांडे दान करू शकतात, परंतु ते रिकामी दान करू नये. त्यामध्ये पाणी किंवा साखर घालून दान करावे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पांढऱ्या वस्तू दान करणं शुभ मानलं जातं. तुम्ही दूध, दही, साखर, खीर, शंख आणि पांढरे कपडे इत्यादी दान करू शकतो. यामुळे आपल्याला शुभ फळ मिळते आणि कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी गरिबांना आणि गरजूंना तुमच्या क्षमतेनुसार अन्नदान, कपडे आणि पैसे इत्यादी दान करणं चांगलं मानलं जातं. यामुळे व्यक्तीला शुभ फळ मिळते. तसेच पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही पूर्वजांच्या नावाने अन्न आणि वस्तू इत्यादी दान करू शकतात. असं केल्याने व्यक्तीला त्यांच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण करा आंब्यांच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली किती कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 उपाय सांगणार आहेत आणि हे तीनही उपाय जे आहेत ते आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचे आहेत. अक्षय तृतीयेच्या दिवशी आंब्यांच्या पानांना अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. फक्त आंब्यांची पानं नाही तर आंब्याला सुद्धा अक्षय तृतीयेच्या दिवशी अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. बरीच लोकं अक्षय तृतीयेपासून आंब्याचं फळ जे आहे ते खायला सुरू करतात. आंबा हा फळांचा राजा मानला जातो. हिंदू धर्मात शुभ कार्याप्रसंगी आंब्यांच्या पानांना खूप महत्त्व दिलं जातं. कोणत्याही धार्मिक कार्यात आंब्यांच्या पानांचा वापर हा केला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार आंब्याचे झाड मंगळासाठी कारणीभूत मानले जाते. ज्या व्यक्तींच्या कुंडलीत मंगळ दोष असतो त्यांनी आंब्याच्या झाडाची पूजा करावी. तसेच आंब्याचे झाड हे मेष राशीचे कारक सुद्धा मानले जाते. धार्मिक मान्यतानुसार पवनपुत्र हनुमानाला आंबा खूप आवडतो. त्यामुळे जिथे जिथे आंबा आणि आंब्यांची पानांचा पूजेचा वापर केला जातो तेथे हनुमानाची विशेष कृपा राहते आणि नकारात्मक ऊर्जा कमी होते. आंब्याच्या पानांचा वापर केल्याने व्यक्तीला ग्रहदोषापासून मुक्ती मिळते. तसेच साक्षात महादेवांनी आंब्याच्या झाडांना वरदान दिले की ज्या पण घरामध्ये आंब्याच्या झाडापासून किंवा आंब्यांच्या पानापासून किंवा फळापासून काही उपाय किंवा सेवा केल्या जातील त्या घरावर विशेष माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो आपल्याला 12 वाजायच्या अगोदरच करायचा, म्हणजे दुपारी 12 वाजल्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. हा उपाय करण्याकरता आपल्याला आंब्यांची 11 पानं घ्यायची. जी 11 पानं आपण घेणार ती व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठे तुटलेली, फाटलेली किंवा किडलेली नसावी. तर या पानांना आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडीशी हळद घ्यायची, हळदीमध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि प्रत्येक आंब्याच्या पानावर आपल्याला एक एक हळदीचा टिळा किंवा टिपका हा लावून घ्यायचा आहे. असा हा हळदीचा टिपका आंब्यांच्या पानावर लावल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आता या 11 आंब्याच्या पानापासून आपल्याला एक तोरण हे तयार करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला हे तोरण लावायचं आहे. असं हे आंब्यांच्या पानांचं तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे आपल्या घरामध्ये जो पण व्यक्ती प्रवेश करतो त्याच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जाच प्रवाहित होते, नकारात्मक ऊर्जा आपल्या घरापासून लांब राहते, ज्यामुळे आपल्या घरातील प्रत्येक सदस्याची भरभरून अशी प्रगती व्हायला लागते.
पुढचा उपाय आपल्याला इच्छापूर्ती करण्याकरता करायचा आहे. योगायोगाने ही अक्षयतृतीया आली आहे बुधवारी. बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असा वार आहे. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी सुद्धा आपण आवर्जून गणपती बाप्पांची पूजाही करत असतो. तर हा उपाय करण्याकरता आपल्याला एक आंब्याचं पान हे घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाकायचं आणि त्याचं गंध हे तयार करायचं आणि आंब्याच्या झाडाच्या काडीने आपल्याला त्या आंब्याच्या पानावर ओम गणेशाय नमः, पुन्हा एकदा सांगते, ओम गणेशाय नमः हा मंत्र लिहायचा आणि त्यानंतर हे जे आंब्याचं पान आहे ते आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायचं. आता हा उपाय तुम्ही घरच्या घरी करू शकतात किंवा अगदी तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन केला तरीही चालणार आहे. प्रयत्न करून मंदिरामध्ये जाऊन करा, कारण मंदिरामध्ये सकारात्मक अशा लहरी असतात आणि नेहमीच्या तुलनेमध्ये गणेश तत्व जास्त कार्यरत असतं आणि जर आपण मंदिरामध्ये जाऊन हा उपाय केला तर आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. पुढचा उपाय जो आहे तो आपल्याला लक्ष्मी प्राप्ती करता, कर्ज मुक्ती करता करायचा आहे. तर हा उपाय करण्याकरता सुद्धा आपल्याला 11 आंब्याची पानं ही घ्यायची आहेत. ही आंब्याची पानं आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायची. त्यानंतर एकावर एक आपल्याला ही 11 आंब्याची पानं ठेवायची आहेत आणि त्याची जुडी ही आपल्याला तयार करायची आहे. जुडी जी आहे ती आपल्याला जो रक्षासूत असतो, ज्याला आपण कलाव्याचा धागा म्हणतो, त्याने आपल्याला त्या 11 आंब्याच्या पानांना बांधून घ्यायचं. आता ही आंब्याची पानं जी आहेत ती आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आणि देवघरामध्ये बसून आपल्याला काही सेवा ह्या करायच्या. तर आपल्याला एक वेळा लक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण सुद्धा करायचं आहे. ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे किंवा कर्ज असेल तर ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर ही 11 आंब्याची पानं आपल्याला देवघरामध्येच ठेवायची. दुसऱ्या दिवशी तुम्ही आपल्या मनातली इच्छा बोलून वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहेत. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असेल, आजारपण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल, मुलं चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, तर आपल्याला काय करायचं, एक तांब्याच्या कळशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचे. त्यामध्ये एक आंब्याचं पान आपल्याला ठेवायचं आणि हा कळश जो आहे तो आपल्याला काही वेळाकरता आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. काही वेळा नंतर तो कळश तिकडनं आपल्याला उचलायचा आहे आणि हे जे जल आहे ते आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्यांच्यावर शिंपडायचं आहे, मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडायचं. असं हे जल शिंपडल्यामुळे आपलं संपूर्ण घर हे पवित्र होतं. आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहेत, अलक्ष्मी आहे, ती घरातनं काढता पाय करून निघून जाते, ज्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हे सर्व उपाय जे ते अतिशय महत्त्वाचे आहेत, म्हणून प्रत्येकाने आवर्जून अक्षय तृतीयेच्या दिवशी हा सर्व उपाय करायचे आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shreeswamisamarth.